सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप 10 न्यूज, दिनांक 8 ऑक्टोबर 2024. Powered by hotel Sahyadri, चव अभिमानाची, वाडेफाटा, सातारा. फलटणमधील नेत्याचा 14 ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादी पक्षात पक्षप्रवेश. शरद पवार. रामराजे जातील असे वाटत नाही, अजित पवार यांची प्रतिक्रिया. फलटणमधील काही नेते 14 ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतील असे सूचक वक्तव्य खासदार शरद पवार यांनी इंदापूर येथील सभेत केले होते. याबद्दल वाई येथे पत्रकारांनी अजित पवार यांना विचारले असता फलटणचे रामराजे दुसऱ्या पक्षात जातील असे वाटत नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. सहकारी संस्थांच्या निवडणुका 31 डिसेंबरपर्यंत स्थगित, 6 वर्षात 8 वेळा पुढे ढकलल्या. कोरोना महामारीसह पावसाळी वातावरण, लोकसभा निवडणूक आणि आता विधानसभा निवडणुकीमुळे गेल्या 6 वर्षात 8 वेळा सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या आहेत. या निवडणुका 31 डिसेंबरपर्यंत पुन्हा लांबणीवर टाकण्यात आल्या आहेत. निवडणुका पुढे ढकलल्याने सहकारच्या इतिहासात प्रथमच संचालकांना एवढी मोठी मुदतवाढ मिळालेली आहे. जिल्हा शिक्षक बँक अध्यक्षांविरोधात अविश्वासाचा ठराव, कुणकुण लागताच किरण यादव यांचा राजीनामा. प्राथमिक शिक्षक बँकेचा शताब्दी महोत्सव काही दिवसांपूर्वी साजरा झाला. मात्र एवढ्या मोठ्या सोहळ्याला अध्यक्ष किरण यादव यांनी इतर संचालकांना विश्वासात न घेता मनमानी कारभार केला असा आक्षेप धरून 15 संचालकांनी अध्यक्ष किरण यादव यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला. याची कुणकुण लागताच अध्यक्ष किरण यादव यांनी आपला राजीनामा दिला आहे. यामुळे शिक्षक वर्गात खळबळ उडाली आहे. साताऱ्यातील यादव गोपाळपेठ आणि संगमनगर येथे झालेल्या चोऱ्यात 24 तोळे सोन्यावर डल्ला. यादव गोपाळ पेठेतील काशी विश्वेश्वर मंदिर परिसरात भर दिवसा बंद घराचा कडी कोंडा तोडून घरातील 10 तोळे वजनाचा 4 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला. तसेच सातारा शहरानजीक असलेल्या संगमनगर परिसरात एका घरफोडीतून 14 तोळे सोन्याचे दागिने लंपास करण्यात आले आहेत. याबाबत शाहूपुरी पोलीस ठाणे आणि सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. साताऱ्यात दर दिवसाआड एक दुचाकीची चोरी, वाहन चालकांच्यात अस्वस्थता. सातारा शहरात चोऱ्यांचे सत्र मोठ्या प्रमाणात वाढले असून दर दिवसाआड एक दुचाकीची चोरीची नोंद पोलीस ठाण्यात होत आहे. सातारा शहरात विविध ठिकाणी दुचाकी चोरीची प्रमुख ठिकाणे बनली आहेत. यामध्ये जिल्हा रुग्णालय, बॉम्बे रेस्टॉरंट परिसर, कोडोली नाका, व्यापारी बाजारपेठा, हाऊसिंग सोसायटी अशा व इतर ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर चोरीच्या घटना समोर येत आहेत. दुचाकी चोरीच्या वाढत्या घटनांमुळे वाहनचालकांमध्ये अस्वस्थता पसरली असून पोलीस ठाणे अशा चोरांना पकडून चोऱ्यांवर आळा घालावा अशी मागणी वाहनचालकांकडून करण्यात येत आहे. तसेच नागरिकांनीही आपली गाडी व्यवस्थित लॉक करून सुरक्षित स्थळी लावावी अशी सूचना पोलिसांमार्फत नागरिकांना करण्यात येत आहे. जिल्हा रुग्णालयात थॅलेसेमियाच्या औषधांचा तुटवडा, 2.5 महिन्यांपासून औषधे नाही. जीवन मरणाशी सतत संघर्ष करणाऱ्या थॅलेसेमिया रुग्णांना औषध पुरवठा करण्यात शासन दरबारी उदासीनता दिसून येत आहे. गेल्या 2.5 महिन्यांपासून थॅलेसेमिया आजारावरील औषधे जिल्हा रुग्णालयात उपलब्ध नाहीत. थॅलेसेमिया हा बालकांबाबतचा अतिशय गंभीर आजार असून त्याची गंभीरता लक्षात घेऊन औषधांचा पुरवठा लवकरात लवकर पूर्ववत करावा अशी मागणी रुग्णांच्या पालकांनी केली आहे. निवृत्त वेतनधारकांनी आपले हयातीचे दाखले बँकांमार्फत सादर करावे.
कोषागार कार्यालयाची सूचना. सातारा कोषागार कार्यालयामार्फत निवृत्तीवेतन घेणाऱ्या सर्व निवृत्तीवेतनधारक व त्यांच्या कुटुंबीय निवृत्त वेतनधारकांनी 1 नोव्हेंबर रोजी हयात असल्याबाबतचा दाखला सादर करण्यासाठी ते ज्या बँकांमधून निवृत्तीवेतन घेत आहेत त्या बँकांकडे 30 नोव्हेंबरपर्यंत सादर करणे आवश्यक आहे, अशी सूचना करण्यात आली आहे. सातारा नगरपालिका मुख्याधिकारी यांनी नगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून घेतला कुत्रा निर्बीजीकरण मोहिमेचा आढावा. सातारा शहरात गेल्या काही महिन्यांपासून कुत्रा चावण्याच्या गंभीर आणि धोकादायक घटना घडल्या आहेत. यामुळे सातारा शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर झाला आहे. यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून यासंबंधी उपाययोजना करण्याच्या सूचना मुख्याधिकारी यांनी आरोग्य विभागास केल्या होत्या. त्याच अनुषंगाने मुख्याधिकारी यांनी या मोहिमेचा आढावा घेतला असता 273 कुत्र्यांचे निर्बीजीकरण केल्याचा दावा आरोग्य विभागाने केला आहे. हा दावा कितपत सत्य आणि येणाऱ्या काळात सातारा शहरातील नागरिकांना यामुळे किती दिलासा मिळतो हे पाहावे लागेल. राजमा, घेवडा व सोयाबीनच्या योग्य दरासाठी कोरेगाव बाजार समितीचा पुढाकार. कोरेगाव तालुका राजमा, घेवडा व सोयाबीनच्या उत्पादनात राज्यात अग्रेसर आहे. सर्वाधिक उत्पादन घेत असलेल्या तालुक्यामध्ये काही व्यापारी सोयाबीनची खरेदी सरकारने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा कमी दराने करत आहेत. याबाबत शेतकऱ्यांनी कोरेगाव बाजार समितीकडे तक्रार केल्यानंतर बाजार समितीने व्यापाऱ्यांना नोटिसा काढून सोयाबीन आधारभूत किमतीपेक्षा कमी दरात खरेदी करू नये अशा सक्त सूचना केल्या आहेत. कोणीही नियमाचे उल्लंघन केल्यास त्याच्यावर कडक कारवाई करण्याचा इशाराही दिला आहे. तालुका करोडा येथे अंगावर वीज पडून युवक ठार. रविवार रात्री मसूर परिसरात ढगांच्या गडगडासह विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू होता. मसूर उंब्रज रस्त्यावर कोनेगाव हद्दीत मसूर रेल्वे उड्डाणपुलाजवळ संबंधित युवक लघुशंकेसाठी उभा राहिला होता. त्यावेळी अंगावर वीज पडून हृदयाला धक्का बसून युवकाचा मृत्यू झाला. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.